चला तर बघूया शेतकऱ्यांसाठी आताच्या क्षणाच्या सर्वात महत्त्वाच्या बातम्या. बांधकाम कामगारांना मिळणार आर्थिक मदत, नोंदणी केली आहे का? मित्रांनो, जर तुम्ही नोंदणी केली असेल तर तुम्हाला एकतीस मार्चच्या जवळपास पहिला हप्ता दहा हजार रुपयाचा जमा होणार. मोदी सरकारकडून बांधकाम कामगारांसाठी मोठी गिफ्ट भेटलेलं आहे. चला तर बघूया समोरची महत्त्वाची बातमी. गायच्या दुधासाठी किंवा म्हशीच्या दुधासाठी पाच रुपये लिटर याप्रमाणे अनुदान मिळणार आहे. तुम्ही आपल्या संबंधित पंचायत समितीकडे प्रस्ताव सादर केला आहे का? जर केला असेल तर एकतीस मार्चच्या तुमच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. आठ दिवसापासून ई केवायसी वेबसाईट बंद, शेतकरी झाले चिंतेत. कारण एकतीस मार्चच्या आत जर ई केवायसी केली नाही तर शेतकऱ्यांना दुष्काळी मदत, अवकाळी नुकसान भरपाई किंवा इतर कोणत्याही मदतीपासून वंचित राहावे लागेल. कारण की काय, एक ते दोन दिवसामध्ये लोकसभा आचारसंहिता लागणार आहे, त्याच्या अगोदर केवायसी झाली तरच शेतकऱ्यांचा फायदा असणार आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. खुशखबर, अवकाळी मदतीपोटी दोनशे सहा कोटी आले आणि वाटपही सुरू झाले. जवळपास दोन लाख चौसष्ट हजार शेतकऱ्यांचा फायदा, दीड लाख हेक्टर झाले होते बाधित. आता या शेतकऱ्यांना लवकरच अवकाळी नुकसान भरपाईचे पैसे खात्यात जमा होणार आहे. सध्याला बँकेमध्ये जमा झालेले, येत्या एक ते दोन दिवसात शेतकऱ्यांना मेसेज येऊन शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. पांढऱ्या सोन्याच्या दराने गाठला उच्चांक, प्रति क्विंटल भाव आठ हजार रुपये. याच्या अगोदर मिळत होता सहा ते सात हजार रुपये. शेतकऱ्यांना थोडाफार दिलासा, एकतीस मार्चात कापूस विकण्याचे आव्हान. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. विमा नुकसान भरपाईची शेतकऱ्यांना आणखी प्रतीक्षात. बुलढाणा जिल्ह्यामध्ये दुसरबीड या मंडळामध्ये जवळपास दोन ते तीन महिन्यापासून अनुदान जमा झालेले आहे, पण आणखीन वाटप सुरू झाले नसल्यामुळे शेतकरी आणखीन प्रतीक्षेत आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. प्रधानमंत्री पीक विमा खरीप दोन हजार बावीस तेवीस पंचवीस टक्के वाटप झाली, पण बाकीचे पंच्याहत्तर टक्के मिळणार कधी, असा शेतकऱ्यांचा सवाल. अकोल्यामधून शेतकरी संतप्त. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. मोदी सरकारकडून भेट, घरगुती सिलेंडरवर आता शंभर रुपयाची कपात. याच्या अगोदर सुद्धा शंभर रुपयाची कपात, तीनशे रुपयाची कपात झाली होती, आता एकूण चारशे रुपयाची कपात होणार आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. जिल्हाधिकाऱ्यांनी ऐकले नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे ग्रहाणे, म्हणजे त्यांना आता पीक विम्याचे पैसे लवकरच खात्यात जमा होणार. एक हजार तीनशे छत्तीस शेतकऱ्यांना अद्याप मिळाले नव्हते पैसे, ऑनलाईन अर्ज केल्याबरोबर त्यांच्या खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. ही बातमी येत आहे धाराशिवमधून. दुष्काळी परिस्थितीत शेतकऱ्यांना हक्काचे सातशे एकोणसत्तर कोटी मिळवून दिले. राणा जगजितसिंह पाटील यांची माहिती. शेतकऱ्यांच्या खात्यात एक ते दोन दिवसात हे पैसे जमा होणार असल्याची माहिती आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी दिली. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी.
पीक विम्याचे वाटप सुरू झाले, मात्र किती शेतकऱ्यांना मिळणार? हिंगोलीमधून सर्वात महत्त्वाची बातमी, कारण नव्वद कोटी रुपये आले आहे फक्त आणि अपेक्षित होते एक हजार रुपये कोटी. आता किती शेतकऱ्यांना मिळणार यामध्ये मोठं संभ्रमाचं वातावरण निर्माण झालेलं आहे हिंगोली जिल्ह्यासाठी. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. शेतकऱ्यांना दिवसा मिळणार वीज. राज्यात नऊ हजार मेगावॅट सौर ऊर्जा निर्मिती, चाळीस हजार कोटीची गुंतवणूक, पंचवीस हजार रोजगारांना मिळणार रोजगार. मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांची मोठी माहिती. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी आजचा दिवस हा ऐतिहासिक आहे. अतिशय कमी कालावधीत प्रकल्पासाठी जागा मिळाली आहे, अशी माहिती देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. लवकर शेतकऱ्यांना दिवसा सुद्धा मोफत वीज मिळणार आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. शासनाची योजना सहा महिन्यात आणणार मिळणार एक पिवशी, म्हणजेच शिधापत्रिका धारणा धारकांना आता वर्षातून दोनदा मिळणार पिवश्या, म्हणजे साड्या सुद्धा वाटप होणार आहे. मात्र आता किती ठिकाणी वाटप होणार हे पाहणं गरजेचं आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. उद्धव ठाकरे साहेब यांच्याकडून शेतकऱ्यांना मोठे गिफ्ट. त्यांनी असे म्हटले की आमचे सरकार आले तर आम्ही शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी करू. याच्या अगोदर सुद्धा आम्ही कर्जमाफी दिली होती, पण या सरकारने सर्व शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली नाही. जर आमचे परत सरकार आले तर आम्ही शेतकऱ्यांना परत कर्जमाफी देऊ, अशी मोठी हमी त्यांनी दिली. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. अवकाळीमुळे नुकसान, त्यात आर्थिक भुर्दंड, पंचावन्न हजार नुकसान भरपाईच्या सूचना. पीक विमा संरक्षणासाठी पैशाची मागणी, म्हणजेच आपल्या पीक विमा आपण तक्रार दिली ते पाहण्यासाठी मुले येते त्यांच्याकडून पैशाची मोठी मागणी, शेतकरी झाले त्रस्त. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. आता नवीन पीक कर्ज घेण्यासाठी अगोदरचं व्याजासह पीक कर्ज फेड करा, त्यानंतर कर्जमाफी मिळणार किंवा क-, नवीन कर्ज मिळणार. बँकेने घेतला मोठा निर्णय, शेतकरी झाले त्रस्त. शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय नसल्यास शेतकरी रस्ता रोको. अमरावतीमध्ये मोठी बातमी, एकतीस मार्चपर्यंत भरण्याचे मोठे आव्हान. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. समोरची बातमी, बांधावर न जाता एका ठिकाणाहून केला जातोय पंचनामा. पीक विमा एक रुपयात आणि मंजुरीसाठी चा-, चारशे रुपये खर्च. विमा प्रतिनिधीकडून शेतकऱ्यांची लूट, याकडे आर्थिक लुटीचे मोठे साम्राज्य. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. बातमी येत आहे जालना जिल्ह्यामधून. राज्य शासनाने राज्य शासनाला पाठवला मोठा अहवाल, चाळीस कोटीचा प्रस्ताव, लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात चाळीस कोटी जमा होणार. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. बातमी येत आहे हिंगोली जिल्ह्यामधून. पीक विमा द्या नाहीतर शिवसेना स्टाईलमध्ये आंदोलन करणार, आमदार संतोष बांगर यांचा इशारा, म्हणजेच घरचा आहेर शासनाला दिलाय. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. शासनाने केला पीक विमा मंजूर. जवळपास नाशिक, भंडारा, नागपूर या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अतिशय आनंदाची बातमी. चोवीस जानेवारी पासून वाटप सुरू झालेलं आहे, पण अद्यापही शेतकऱ्यांना मिळाले नाही. धन्यवाद मित्रांनो, अशाच बातम्या बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तोपर्यंत धन्यवाद.